क्या मतलब ये हॅलो. सर्वप्रथम आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचा मी हार्दिक अ, स्वागत करतो. आज अ, पत्रकार घेण्याचं कारण असं आहे की मौलाना आझाद अल्पसंख्याक महामंडळ जे एक मायनॉरिटीसाठी शिक्षण लोन आणि एक बिझनेस लोन देते, त्याच्यात अ, कित- अ, कित्येक वर्षापासून घोटाळे चालू आहेत आणि ऑडिट होत नाही आहे. त्या संदर्भात आमचे अध्यक्ष, महाराष्ट्र अध्यक्ष Azhar Tamboli साहेब आहेत, तसेच महाराष्ट्राचे मेंबर दिलावर सय्यद आणि पुणा जिल्हा अध्यक्ष असलम सय्यद आहेत. तर मी याच्या पुढच्या साठी Azhar Tamboli सांगतो की त्यांनी पुढचं प्रेस कॉन्फरन्स कंटिन्यू करावं.
मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ याची स्थापना करण्यामागं उद्देश हा होता की अल्पसंख्याक समाज, रिलिजियस मायनॉरिटीज आहेत, त्यात मुस्लिम समाज, ख्रिश्चन समाज, बौद्ध, जैन, शीख या समाज, अल्पसंख्याक जे समाज आहे त्यांचं जे इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहेत, विकर सेक्शन आहेत, त्यांच्या अपलिफ्टमेंट अपलिफ्टमेंट होण्यासाठी या आयोगाची स्थापना करण्यात आली होती. व त्याच प्रकारे विविध स्कीम व विविध योजना राबवून त्यांना कसं इकॉनॉमिकली अपलिफ्ट करता येईल या बाबतीत या मंडळाची स्थापना झाली होती. पण काही गंभीर असे आणि एक शॉकिंग असे काही पुरावे म्हणा किंवा काही डॉक्युमेंट्स आहेत ज्याच्यातनं हे रिव्हील झालेलं आहे की हे जे महामंडळ आज सध्या काम करत आहे ते पूर्णतः एक राजकीय पक्षासाठी काम करत आहे, राजकीय नेत्यांसाठी काम करत आहे. आणि हे एका एखाद्या अशा भ्रष्टाचाराच्या प्रकरणामुळे नाहीये. ओव्हरऑल जे महामंडळ आहे त्याची जी कार्यपद्धती आहे ते फक्त लूट करण्याची कार्यपद्धती आहे. नियम, काही मार्गदर्शक तत्वे याच्यातला काही भाग या महामंडळामध्ये चालत नाहीये. ओव्हरऑल जर आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये आम्ही मध्यंतरी गेल्या आठवड्यामध्ये आम्ही अनाउन्समेंट केलं होतं की आर्थिक विकास महामंडळाच्या बाबतीत जर तुम्ही पीडित असाल तर आम्हाला त्या संदर्भात तुम्ही तक्रारी द्या, त्या संदर्भात माहिती द्या म्हणून, कारण आम्हाला थोडंसं माहिती मिळाली होती की याच्यामध्ये भरपूर भ्रष्टाचार चालू आहे. त्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रातून आमच्याकडे दोनशे पेक्षा जास्त तक्रारी आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये लोकांनी डॉक्युमेंट्स पाठवलेले आहेत, त्यांची जे काही पीडा आहे ते त्यांनी सांगितलेली आहे. ओव्हरऑल जर आपण बघायचं म्हणलं तर महामंडळाकडं हे पूर्णपणे अनियंत्रित बोर्ड झालेलं आहे.
याच्यामध्ये जे काही अपॉइंटमेंट होते ते पूर्ण राजकीय पक्षातून होते आणि याच्यामध्ये आता सध्याचे चेअरमन मुश्ताक अंतुले, व्यवस्थापक मगदुम गफ्फार मगदुम, त्यानंतर ना काही कंत्राट बेसिसवरती घेतलेले गेल्या दहा पेक्षा जास्त वर्षापासून ठिय्या मारून बसलेले अधिकारी. बरं, हे प्रकार मुख्यालयात होत असताना पूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी जिल्ह्यामध्ये जिल्हा व्यवस्थापक नावाचं जे पद आहे ते पद वर्ग दोन क्रमांकाचं पद आहे. त्या ठिकाणी शासकीय अधिकारीच असणं महत्वाचं आहे. तरी देखील गेल्या कित्येक वर्षापासून त्या जिल्हा व्यवस्थापक पदावरती यांनी पक्षाचे कार्यकर्ते बसवलेले आहेत. बरं, हे पक्षाचे कार्यकर्ते बसवल्यानंतर ना काय अवस्था होणार आहे? एक फक्त आपण पुण्याची जर केस पाहिली, एक सॅम्पल केस म्हणून तुम्हाला पुण्याचं काही विश्लेषण पुढे करेन की कशा पद्धतीने लूटमार करण्याचं काम या महामंडळामध्ये होत आहे. पार चेअरमन, एम डी, त्यानंतर जिल्हा व्यवस्थापक. पुण्याचे जिल्हा व्यवस्थापक म्हणून रहीम मुलानी म्हणून होते. गेल्या आठ दिवसापर्यंत आम्ही आंदोलन केलं होतं पंचवीस तारखेला, त्यानंतर त्यांचं बदली करण्यात आली. बरं, रहीम मुलानी हे कंत्राट बेसिसवरती असलेले अधिकारी. बरं, हे संगनमत भ्रष्टाचार कशा पद्धतीने घडवला या लोकांनी, तर रहीम मुलानीचे मामा असलम सय्यद बारामतीचे, सॉरी अल्ताफ सय्यद, हे अल्ताफ सय्यद जे आहेत ते बारामतीचे अजित पवार यांचे अत्यंत निकटवर्तीय, इतके निकटवर्ती आहेत. त्या संदर्भात आपल्याकडे व्हिडिओज आहेत, फोटोज आहेत आणि व्हिडिओमध्ये म्हणतात पण की घरात काय शिस्त आहे आणि वहिनी कधी नाराज होते अल्ताफ सय्यद यांची, एवढ्यापर्यंतची माहिती अजित पवार साहेबांना आहे. असे अल्ताफ सय्यद यांचा भाचा म्हणजे पुण्याचा जिल्हा व्यवस्थापक रहीम मुलानी. या लोकांनी मिळून गेल्या काही वर्षापासून पूर्ण एक रॅकेट चालवलेलं आहे. जे गरीब होतकरू अशा अल्पसंख्याकांचा हक्क आहे, ज्यांना उन्नती योजनेअंतर्गत तीन लाखापर्यंत लोन भेटायला पाहिजे होतं, या कर्ज योजना वाटप योजनेमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण पुण्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर पूर्ण पुण्यामध्ये बारामतीमध्ये नाईन्टी एट पर्सेंट कर्ज वाटप झालेलं आहे फक्त.
त्याच्या आकडेवारी देऊ आम्हाला. तीनशे टोटल प्रकरण जे झालेले आहेत कर्ज वाटपाचे पुणे जिल्ह्यामध्ये मागच्या तीन वर्षामध्ये दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत ते चारशे सत्तेचाळीसच्या आसपास आहेत. त्यातले तीनशे अठ्ठ्याऐंशी जे आहे ते फक्त बारामतीमधून आलेले आहेत. बरं, हे कर्ज जे वाटलेले कुणाला वाटलं यांनी? पाच टाईपच्या लोकांना यांनी कर्ज वाटलेलं आहे. हे कर्ज वाटप करताना या लोकांनी काय संगनमत केली? First of all Ajit Pawar यांचे निकटवर्तीय अल्ताफ सय्यद यांनी सगळ्यात प्रथमतः जे आहे त्यांनी स्वतःच्या घरामधले यामध्ये थोडस स्क्रीन चालू करताय, मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो म्हणजे काय यांचं रिलेशन आणि कशा पद्धतीने यांची मोडस ऑपरेंडी आहे. असं नाही की असंच घडवलं म्हणून. कलीम भाई काय? कलीम भाई बुलाओ जरा, कलीम भाई को. पेन ड्राइव चाहिए था. कलीम भाई तुम लोग उठो साइड में, हाँ? पेज की जरूरत नहीं. ओव्हरऑल याच्यामध्ये वेगवेगळ्या टाईपने त्यांनी केलंय. हे हा जो घोटाळा आहे ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये हजार ते दीड हजार करोडचा घोटाळा आहे. फक्त प्रॉब्लेम असा आहे की एक म- हिंदीमध्ये म्हण आहे ना, एक हमाम में सब नंगे. आम्ही जे जे काही आरोप करू त्याचे एक नाही, सपोर्टिंग तुम्हाला तीन तीन एव्हिडन्स देऊ, हवेत आरोप करणार नाही. आणि यामध्ये अजित पवार, त्याचप्रमाणे त्यांचे पी ए हनुमंत पाटील, चौबे, त्यानंतर बारामतीचे रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे ऑफिसर्स, त्यानंतर महामंडळातले म्हात्रे, असे वेगवेगळे ऑफिसर्स याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. फक्त हे अल्ताफ सय्यद यांचं प्रोफायलिंग आहे. मी काही तुम्हाला फक्त एक सॅम्पल म्हणून व्हिडिओ दाखवतो. उद्या हे नाही आलं पाहिजे की अल्ताफ सय्यद कोण. आवाज येईल का? बस जाऊ दे, नाही तर.
बरं, व्हिडिओ तुम्हाला जरा तुम्ही फॉरवर्ड करतो, मग तिथे आवाजचा इश्यू येणार आहे. तुम्हाला दिसतोय क्लिअर पिक्चर का मी बाजूला येऊन थोडंसं हे करू? याच्यामध्ये अल्ताफ सय्यद यांनी जो घोटाळा केलेला आहे आणि ज्या पद्धतीने भ्रष्टाचार केलेला आहे, एकदम सुव्यवस्थित ते तुम्ही बघू शकता. या लोकांनी अल्ताफ सय्यद ही पर्सनॅलिटी काय आहे नेमकी ते जर आपल्याला बघायचं असेल तर अल्ताफ सय्यद हा हा बेसिकली राष्ट्रवादीचा कार्यकर्ता. त्याचप्रमाणे अल्ताफ सय्यद याची बारामतीमध्ये बारामतीमध्ये एक आपली स्वतःची पतसंस्था आहे, त्याचं नाव आहे की एक एकता एकता महिला पतसंस्था म्हणून आहे. त्यानंतर त्यांनी स्वतःची एक गृहनिर्माण संस्था चालू केली, त्याचं पण नाव आहे एकता गृहनिर्माण संस्था. यांच्या संस्थेचे फक्त नाव तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर त्यांची अजून एक संस्था आहे, शाळा आहे, एकता शाळा म्हणून आहे. त्या व्यतिरिक्त ते मुस्लिम बँक कोऑपरेटिव्ह बँकचे डायरेक्टर आहेत, जे पुण्यामधली मेन त्यांचं मुख्यालय आहे आणि बारामतीमध्ये मुस्लिम बँकेचं ब्रांच आहे. याच्यामध्ये अल्ताफ सय्यदने काय केलं, एक प्लॉट घेतला आणि तो जो प्लॉट घेतलेला आहे त्याचं इनॉग्रेशन अजित पवार साहेब यांचं यांच्या हस्ते केलेलं आहे आणि हे इनॉग्रेशनचं व्हिडिओ देखील उपलब्ध आहे. हे जे प्लॉट आहे ते एन ए नव्हतं, ॲग्रिकल्चर प्लॉट होतं. त्याला वहिवाट जे आहे त्याचं हिस्से वाटप न करता यांनी डायरेक्ट रेव्हेन्यू ऑफिसरला हनुमंत पाटील यांनी फोन करून त्याचं एन ए केलं. ते एन ए पण जे आहे ते तात्पुरतं एन ए आहे आणि ती प्लॉट विक्री करण्यासाठी एटी थ्री लोकांचं त्यांनी प्लॉटिंग केलेलं आहे, किती त्र्याऐंशी लोकांचं प्लॉटिंग केलेलं आहे. बरं, या त्र्याऐंशी लोकांनी सभासद केलं त्यांनी गृहनिर्माणमध्ये आणि त्या लोकांना सांगितलं की तुम्ही जे काही प्लॉटिंग घेताय त्याच्यासाठी मी मुस्लिम बँकेचं लोन देतो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, अल्ताफ सय्यद मुस्लिम बँकेचं डायरेक्टर, सायनिंग अथॉरिटी, तो म्हणतोय की त्या गृहनिर्माण संस्थेला मी लोन देतो आणि गृहनिर्माणचा अध्यक्ष कोण? हा स्वतः अल्ताफ सय्यद.
म्हणजे असं झालं, तो स्वतःलाच लोन घेतोय. या केसमध्ये त्र्याऐंशी पैकी साठ लोकांना साडे चौदा लाखच्या हिशोबाने त्यांनी लोन दिलं स्वतःच्याच गृहनिर्माण संस्थेला. बरं, लोन दिल्यानंतर ना अजून कसं काय करायचं? मग ह्यांना अजून चिंता पडली की सभासदांवरती लोन फार मोठं होतंय. या लोकांनी प्लॅनिंग केली, षडयंत्र केलं आणि मौलाना आझादचे जे काही अल्पसंख्याकासाठी जे कर्ज वाटप आहे त्या कर्ज वाटपाचे लोन त्यांनी सगळे घेऊन आपल्या सभासदांना दिलं आणि त्यांना सांगितलं की तुमचा मुस्लिम बँकेचा लोनचं भार कमी होईल. बरं, आता ह्या गोष्टी तुम्हाला काल्पनिक वाटत असतील. त्यांचं जे चॅट ग्रुप आहे व्हॉट्सअपचं, त्याचे संवाद तुमची कॉपी तुम्हाला भेटेल. ते संवाद मी तुम्हाला वाचून दाखवतो. तुम्हाला इथं दिसतं का बघा ते स्पष्ट. याच्यामध्ये यांनी लिहिलं आहे दोन सत्तावीस फेब्रुवारी सकाळी आठ वाजून चौतीस मिनिटांनी अल्ताफ सय्यद हा ग्रुपमध्ये मेसेज टाकतो. बरं, हे ग्रुप कोणतं? त्यांनी जे काही प्लॉटिंग संदर्भात एटी थ्री हे प्लॉटिंग केलं होतं, त्र्याऐंशी लोकांना दिलं होतं, त्या लोकांचा हा ग्रुप, या गृहनिर्माण संस्थेचे हे ग्रुप, त्याच्यामध्ये हा लिहितो, सिर्फ अपने ही सभासदों के लिए मौलाना आजाद आर्थिक विकास महामंडळ से तीन लाख या पांच लाख रुपए के नए लोन करने जा रहे हैं. पुढं, अभी फिलहाल महामंडळ के लोन बंद है. ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून लोन पूर्ण बंद आहेत. हे नोट करून ठेवा, पुढं अजून भरपूर येणार आहे. लोन महामंडळ के बंद है, लेकिन हम लोग अजीत दादा पवार इनके सहकार्य से लोन मंजूर करके ले सकते हैं. बरं, इथपर्यंत आलात. पुढं, अगर तीन लाख भी अगर तीन लाख भी लोन हो जाता है तो अपना मुस्लिम बैंक का लोड बहुत कम हो जाएगा. साठ लोकांना यांनी जी जागा येणे नाहीये प्लॉटिंग केलं, मुस्लिम बँकेने स्वतः त्याच्यामध्ये सायनिंग अथॉरिटी आहे, त्यांना साडे चौदा चौदा लाखचे लोन दिले आणि त्यानंतर ना मौलाना आझादचं फंड घेतायत हे लोक.
गरिबांचं, आणि म्हणतायत की आपण ते तिकडं फिरूया, तुम्हाला लोन देतो, लोन बंद आहेत, अजितदादा बरोबर आपलं चालतं आणि हे आम्ही लोड आपल्याला कमी होईल. पुढे अजून बघा किती भयानक आहे. अगर किसी के पास लोन करने के लिए आदमी नहीं है, नहीं बचा है, नहीं बचा याचा अर्थ काय होतो, म्हणजे यापूर्वी तुम्ही कंझ्युम केलेला आहात. अगर कोई आदमी नहीं बचा है किसी के पास लोन करने के लिए, तो अपने रिश्तेदार के नाम से लोन करे और अपनी खुद की प्रॉपर्टी देकर जामीनदार हो सकते हैं. बरं, पुढे अजून, अपने पास एक ही प्रॉपर्टी है और उसके पहले महामंडल का लोन किया है. कळतंय का? त्यांनी सांगितलं की लोन अगर पूर्वी जर केला असेल तर तो वही प्रॉपर्टी वापस हम लोग चला सकते हैं, सिर्फ उसका मूल्यांकन ज्यादा होना चाहिए. ते सेटिंग करू आपण. पुढे अजून बघा, जिसके नाम से लोन करना है उसका डोमिसाइल सर्टिफिकेट, उत्पन्न का दाखला, सात बारा उतारा, मूल्यांकन का पत्र निकाले. सगळ्यात महत्वाची शेवटची लाईन, बराए मेहरबानी इस मैसेज को किसी को मत बताइए और सिर्फ अपने पास ही इसको रखिए, अपने बात अपने तक ही रखिए, वरना अपने काम में रुकावट आ सकती है. अल्ताफ सय्यद. बरं, हे जे चाट आहे ते इन्क्रिप्टेड आहे, ॲज it is export केलेलं आहे. तीन पानाचं ते पूर्ण कन्व्हर्सेशन आहे, म्हणजे ते तेवढं हे आहे. केव्हा ग्रुप तयार झाला तेव्हापासून त्याच्या अगोदरचे त्याच्या नंतरचे सगळे मेसेज याच्यामध्ये. बरं, हे जे जे काही त्यांनी म्हणलेले आहेत ना ते सगळं तुम्हाला ऑन रेकॉर्ड आम्ही दाखवतो की हे कसं एक्झिक्युशन झालं. पहिलं तर लँड एने करून घेतलं राजकीय इन्फ्लुएन्सनी, त्यानंतर मुस्लिम बँकेचे स्वतः लोन घेऊन घेतलं, त्यानंतर मौलाना आझादचे लोन यांनी घेतले, आता नातेवाईकांचे पुढे जे आहे ना कसं आहे बघा. बरं, हे जे त्यांनी केलेलं आहे जे उल्लंघन आहे की हिस्सेदार हिस्से वाटप पोट हिस्से अगर नाही केलं त्याची, ते जो प्लॉट घेतला होता त्याचे पोट हिस्सेची वहिवाट जर तुम्ही नकाशात नाही दाखवली तर तुमचं येणे होत नाही, रूल आहे. आणि यांना तात्पुरतं सर्टिफिकेट दिलेलं आहे, टेम्पररी. या टेम्पररीच्या बेसवर यांनी सगळं हे कांड केलेलं आहे आणि त्याच टेम्पररीच्या बेसवरती अजित पवार तिथे जातात, इनॉग्रेशन करतात आणि त्यांची प्रशंसा करतात. हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. बरं, पुढे काय, तुम्हाला हे सगळे कागदपत्र भेटणार आहेत. याच्यामध्ये जे भूमिपूजनाचा समारंभ आहे याच्यामध्ये दिसणारे प्रत्येक नावाचे याच्यामध्ये लोन आहे.
यामध्ये दिसणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं याच्यामध्ये लोन आहे. कुणाचं लोन आहे? मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचं लोन आहे. एक एक नाव तुम्हाला तुम्हाला तर लिस्ट पण देण्यात येईल. बरं, हे हा जो प्रकार त्यांनी केलेला आहे की अंतिम रेखांकन म्हणजे अंतिम येण्याचं हे नसताना देखील त्यांनी ती जागा मुस्लिम बँकेला, मुस्लिम बँकेकडनं लोन स्वतःच्या अध्यक्ष असलेल्या गृहनिर्माण संस्थेला दिलेलं आहे. हे सरळ सरळ महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटी ऍक्ट एकोणीसशे साठच्या कलम तीनशे कलम त्र्याहत्तर सी ए चं उल्लंघन आहे. याच्या अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते. त्यानंतर जर पुढे बघायचं म्हणलात, section fifty seven of Maharashtra Cooperative Society Rules nineteen sixty one याचं उल्लंघन आहे. पुढे जाऊन पुण्याचं जे आहे मी तुम्हाला सांगितलं प्रकरण किती होते टोटल चारशे पस्तीस प्रकरण झालेत एकोणीस दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस. त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलात की फक्त तीनशे अठ्ठ्याऐंशी प्रकरण बारामतीचे आहेत. का फक्त अल्पसंख्याक बारामतीला राहतात का? तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर पासून लोन बंद होतं. पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त दोन ठिकाणी लोन बंद असून देखील लोन भेटलेले आहेत. ते दोन महान ठिकाण कोणते असतील तर बारामती आणि अब्दुल सत्तार यांचं सिल्लोड. या व्यतिरिक्त कुठेही अल्पसंख्याक नाहीये. ह्याच्यामध्ये पुणे शहरामध्ये फक्त तेवीस लोन, तीन वर्षामध्ये फक्त तेवीस लोन पास झाले. बरं, ते पण त्यांचे नातेवाईक आहेत, पुढे कळल. अकरा इंदापूर, त्यानंतर ना जुन्नर पाच पाच आहेत कर्ज वाटप, दोन मध्ये जे चार केलेलं आहे, आंबेगाव मध्ये दोन आहे आणि भोर मध्ये एक कर्ज वाटप आहे. बरं, हे जे काही गैरप्रकार घडत आहेत ते कोणत्या माध्यमातून करतायत? एक तर हे लोक आपले नातेवाईक, सगळे सोयरे, मित्र परिवार, गृहनिर्माणच्या संस्थेला हे स्वतः मौलाना आझादचे लोन देत आहेत. बारामतीमध्ये बागवान समाज जो आहे तो फार इन्फ्लुएन्स आहे पॉलिटिकली, म्हणून या लोकांनी एकत्र शंभर बागवान लोकांना हे लोन कर्ज वाटप केलं एकत्र. नियम डावलून या लोकांनी एका शिधापत्रिकेवर, एका राशन कार्डवर एकाला लोन भेटायला पाहिजे होतं, या लोकांनी दोन दोन तीन तीन लोकांना लोन दिलेले आहेत. अपात्र लोक ज्यांची पगार चाळीस चाळीस पन्नास हजार रुपये पगार आहे त्यांना यांनी लोन दिलेले आहेत. पुढे जर बघितलात, हे सगळे आता मी तुम्हाला ते दाखवत आहोत की अल्ताफ सय्यद यांचे नातेवाईक यांना कसं कसं लोन भेटत, पण मोडस ऑपरेंडी समजून घ्या. वसीम इस्माईल शेख आणि गौसिया वसीम शेख हे पती पत्नी आहेत, एकाच घरात राहतात. अल्ताफ सय्यदचा सख्खा भाचा.
एक जण लोन घेतो, सेम आहे. बरं, पुढे अजून मी एक सांगतो. इम्रान मेहबूब सय्यद, सबा इम्रान सय्यद हे दोन्ही पती पत्नी आहेत. अल्ताफ सय्यद यांचा ना सक्का पुतण्या. तबरेज कमरुद्दीन सय्यद, राहीन तबरेज सय्यद हे देखील पती पत्नी आहेत. आणि हा सद मनुष्य याला चाळीस ते पन्नास हजार पगार आहे, पॅगो कंपनीमध्ये बारामती कामाला आहे. पुढं आता याच्यामध्ये दोन हजार तबरेजनी घेतलं दोन हजार चोवीस ला लोन, त्याच्या बायकोनी घेतलं दोन हजार बावीस ला लोन. पुढं रिजवान मेहबूब सय्यद, हिना कौसर रिजवान दोन्ही पती पत्नी आहेत, सख्या पुतण्या, यांनी पण लोन घेतलेलं आहे. एकाने घेतलं दोन हजार बावीस ला, एकाने घेतलं दोन हजार चोवीस ला. परवेज कमरुद्दीन सय्यद, रिजवाना परवेज सय्यद, एकाने घेतलं दोन हजार चोवीस ला, एकाने घेतलं दोन हजार बावीस ला. मोडस ऑपरेंडी समजून घ्या. हाईट अशी आहे, ह्या एका पण शहाण्यानी एक पण ईएमआय नाही दिला. एकशे चौदा लोक असे आहेत ज्यांनी झिरो ईएमआय भरलेला, झिरो. आणि काही फरक पडत नाही मंडळाला, कारण बादशाह बसलेला आहे, वरती लतीफ मखदूम आहे आणि हे आहेत. बरं, याच्यात एक तबरेज म्हणून जो आहे,
पुढचे लोक आलेले आहेत.
ओके वेळ झाले का?
पाच मिनिटात संपवा.
एक पाच मिनिट,
नाही, ऑलरेडी लेट झालेलं आहे.
हा
आधी सांगितलं होतं.
हा ओके, काही प्रॉब्लेम नाही,
पाच मिनिटं संपवा.
पाच मिनिटं.
Okay, thank you.
सव्वा एकला पंधरा मिनिटं वाढून दिले.
Anyway ठीक आहे, याच्यामध्ये आम्हाला म्हणायचं आहे की फक्त नातेवाईक नाही, मित्र परिवार. बरं, त्याच्या पुढे जाऊन या लोकांची हाईट अशी आहे, यांची पतसंस्था आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं, याच्या पतसंस्थेचे जे पदाधिकारी आहेत, जे संचालक पोस्टवरती आहेत, कर्मचारी आहेत, यांना पण यांनी लोन देऊन टाकलंय. म्हणून आजच इतका भयानक प्रकार याच्यामध्ये घडलेले आहेत. बरं, हे सगळं होत असताना दोन हजार बावीस दोन हजार चोवीस याच्या पुढे जाऊन एकाच नावाने एकाच वर्षी दोन दोन लोन अप्लाय केलेले आहेत. असे प्रकार देखील भरपूर आहेत, त्याचा आम्ही पुढे हे सगळे केलेलं आहे. बरं, याच्यामध्ये सत्कार, बरं लोकांना कर्ज भेटलं म्हणून सत्कार करायचं किंवा हे करायचं, कुणाचं करायला पाहिजे सत्कार? आर्थिक महाविकास मंडळाचं करायचं या अल्ताफ सय्यदांचा सत्कार होत आहे.
तर हा सगळा प्रकार कधी बा- तुम्हाला माहिती पडला?
हे आम्हाला आठ दिवसापूर्वी पडला. त्यानंतर ना आमच्याकडे भरपूर डेटा आलेला आहे आणि त्याचा अनालिसिस करतोय. एक फक्त एक मिनिट घेतो मी तुमचा. बरं, ह्याच्यामध्ये आम्ही सगळं डेटा दिलेला आहे, कशा पद्धतीचे लोनचे नंबर आहेत, फाईल्सचे नंबर आहेत. आणि हे अक्नॉलेजमेंट पुण्याचे ज्यावेळेस जिल्हा व्यवस्थापकाच्या अंगावर आलं, या लोकांनी लिहून दिलं की असे असे प्रकार घडलेले आहेत, फायली डायरेक्ट वरून आल्या, आम्ही काय करणार, वरून आदेश होता. हे रिटर्न मध्ये सगळं डॉक्युमेंट आहे, माफीनामा होता. ठीक आहे. या व्यतिरिक्त महामंडळामध्ये शॉकिंग गोष्ट अशी, गेल्या सात ते आठ वर्षापासून ऑडिट झालेलं नाहीये.
त्या व्यतिरिक्त कर्ज बंद असताना या लोकांनी लोन दिलेले आहेत जालना आणि पुण्यासारख्या प्रकारे भरपूर गोष्टी आहेत. फक्त वेळेचं थोडंसं हे असल्यामुळं नेमकं प्रॉब्लेम, तर आम्ही हे कन्क्लूड करतो. याचा डिटेल जे आहे आपण नंबर दिला तर आपल्याला सॉफ्ट कॉपी आम्ही पाठवून देऊ आणि सपोर्टिंग जे काही डॉक्युमेंट्स आहेत, कारण हे फक्त आत्ता जे काही सांगितले गेले ते फक्त दहा ते पंधरा पर्सेंट आहे, डेप्थ भरपूर आहे याला आणि त्याचे सगळे डॉक्युमेंट आहेत. अजून काही प्रकरणामध्ये यामध्ये खोल आम्ही अनालिसिस करत आहोत.
एकच प्रश्न एकच प्रश्न घेऊ.
धन्यवाद.
यामध्ये अजितदादाचं काय हात आहे?
हा हा छान.
म्हणजे नाही ना, कारण
करता धरता जे आहेत ना सध्या तेच आहेत, कारण मंडळावरती जे अपॉइंटमेंट झालेले आहेत मुश्ताक अंतुले, गफ्फार मखदूम हे सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे कार्यकर्ते आहेत. त्या व्यतिरिक्त अल्ताफ सय्यद हा एकदम निकटवर्ती आहे. अजित पवारांकडे यापूर्वी सहा महिन्यापूर्वीपासून कंप्लेंट्स पण आहेत, त्यांच्या नॉलेजमध्ये आहे, तरी देखील तो माणूस तिथं तळ ठोकून आहे आणि त्यांना कॉपरेट पण करत आहेत.
अजितदादाचं काय हात आहे?
ऑब्विसली ह्यांना शय कुठून मिळते, एवढी ताकद येते कुठून? त्यांना येणे कोणी करून दिलं? बरं, ह्यांच्यावरती कारवाई का करत नाहीत तक्रार करून देखील? आमचं म्हणणं हेच आहे, कुठंतरी पाणी मुरतंय, कारण ह्या तक्रारी त्यांच्यापर्यंत आहेत, त्यांच्या नॉलेजमध्ये आहेत.